मित्रांनो, एकीकडे इकडून तिकडून तुमची आमची मुलांची मुलींची लग्न जुळत नाहीयेत आणि जुळली तर ती टिकत नाहीयेत, ही एक वास्तविकता आहे. इकडून तिकडून लग्न झाली तर दोन हजार बावीस मध्ये कौटुंबिक न्यायालयात फारकतीसाठी चार लाख खटले पेंडिंग होत्या. दुसऱ्या वर्षी आठ लाखावरती संख्या गेली आणि सध्या साडेतेरा लाख खटले हे न्यायासाठी प्रलंबित आहेत. ही एक वास्तविकता आहे, वस्तुस्थिती आहे. यातूनही आता फसवणुकीचे किंवा ब्लॅकमेलिंगचे नवीन नवीन ट्रेंड समोर येत आहेत, नवीन नवीन पद्धती समोर येत आहेत. तर याच्यापासून आपण सावध कसं असलं पाहिजे याबाबतचं हे एक छोटंसं निवेदन आहे. बऱ्याचदा आपल्याला असं होतं की एखाद्या वयस्कर माणसाला किंवा जाणतेपणी अजाणतेपणी अचानकपणे एखादा व्हॉट्सअप कॉल येतो, तो व्हिडिओ कॉल असतो आणि एक दोन सेकंदा तीस सेकंदामध्ये चाळीस सेकंदामध्ये तो कॉल डिस्कनेक्टही होतो आणि त्याच्यातून तुम्हाला ब्लॅकमेलिंगचा एक प्रकार सुरू होतो. याबद्दल आता जवळपास सगळ्याच लोकांना माहीत झालेलं आहे. मात्र लग्नाच्या बाबतीमध्ये एक ब्लॅकमेलिंगचा नवा प्रकार अलीकडच्या काळामध्ये समोर येतो आहे. तुमची आमची मुलं मुली हे कुठंतरी शिक्षणाच्या निमित्ताने बाहेरगावी गेलेली असतात, व्यवसाय धंद्याच्या निमित्ताने बाहेरगावी गेलेली असतात, नोकरीच्या निमित्ताने बाहेरगावी असतात आणि लग्न नसल्यामुळे साहजिकच बाहेरचं जेवण त्यांना घ्यावं लागतं.
दोन तीन फोन उचलला नाही, विचार काय पाहिजे. ये ना.
आणि अशा वेळी आपण सहजपणे एकमेकांसोबत संवाद करत असतो, मुलांसोबत, मुलींसोबत, महिलांसोबत आपले संवाद होत असतात, त्यातून ओळखी वाढत असतात.
हो.
बऱ्याचदा या ओळखीचं रूपांतर कधी कधी विषय वासनेमध्ये पर्यंत जाऊन पोहोचतं, त्याला आम्ही प्रेम वगैरे म्हणत नाही. आणि मग अशा गोष्टी घडत असतात, कुणाचा तरी सहवास येतो, संबंध येतो आणि बऱ्याचदा मग काय होतं की एखाद्या मुलाची लग्नाची तारीख ठरते, लग्न जुळतं, सगळे बाकीचे विधी सुरू होतात आणि मग ती महिला किंवा मुलगी, मग तिचा अचानक फोन येतो, पैशाची मागणी होते, दहा लाख द्या, पंधरा लाख रुपये द्या, नाहीतर तुझ्या लग्नामध्ये मी अडथळा निर्माण करते. बऱ्याचदा जे काही महिलांसाठी जे जे कायदे आहेत तर त्या कायद्याचा गैरवापर, दुरुपयोग होतो. बऱ्याचदा असंही होतं की एखादी महिला असेल, एखादा माणूस असेल, दोघेही पंचवीस वर्ष वयाचे आहेत आणि दोघांच्या सहमतीने त्यांचे संबंध आले, सहवास निर्माण झाला आणि अशा स्थितीमध्ये ते कालांतरानं काही दिवसांनी ते प्रकरण उघडकीस आलं, तक्रार दाखल होते. मग बऱ्याचदा त्या महिलांना समुपदेशन केलं जातं, मुलांना जेलमध्ये पाठवलं जातं. गुन्हेगार हे दोघेही सारखेच असतात, मात्र तिला कुठेतरी मग निर्भया योजनेअंतर्गत, मनोधैर्य योजनेअंतर्गत पैसे दिले जातात दोन लाखापासून दहा लाखापर्यंत. अशाही घटना बऱ्याचदा घडत आहेत. बऱ्याचदा आमची मुलं मुली अठरा वर्ष वयाच्या आतली असतात आणि अशा वेळेस ते अजाणतेपणी एकमेकांच्या सहवासात संपर्कात येतात, एकमेकांकडे आकर्षित होतात. दोघंही एकाच वयाचे असतात, दोघंही सतराच वर्ष वयाचे असतात, दोघेही मग कुठेतरी पळून जातात. मग अशा वेळीही मग त्या मुलाला कुठेतरी सुधारगृहामध्ये पाठवलं जातं. मुलींसाठी मग वेगवेगळ्या योजना आहेत, तिच्यासाठी समुपदेशन असेल. जबाबदारी ही दोघांची सारखीच असते, मात्र कायदेशीर तरतुदी ह्या वेगळ्या आहेत. सरकारची जी काही धोरणं आहेत तर ती काहीशी वेगळीच आहेत. आंतरजातीय विवाहाला प्रोत्साहन देणं गरजेचं असतं, मात्र सरकारकडून जे काही आंतरजातीय विवाहासाठीचे जे काही योजना आहेत, अडीच लाखापर्यंत जे काही अनुदान मिळतं तर ते तुटपुंज्या स्वरूपाचं आहे.
त्याच्यामधली जी काही प्रक्रिया आहे ती किचकट आहे. हे सोप्या सरळ पद्धती केल्या पाहिजेत. सरकारने घोषणा केली पाहिजे किंवा जी काही आंतरजातीय विवाह असतील, मग जे काही गाव गावखेड्यामध्ये जे काही अठरा पगड जाती असतात, ज्याला ओबीसी मधल्या जे काही अंतर्गत जाती असतात, तर याच्यामध्ये जर एखादी विवाह प्रोत्साहन योजना जर सुरू केली की बुवा एखादा अमक्या गटातला जातीतला मुलगा असेल आणि दुसऱ्या गावातलीच एखादी दुसऱ्या जातीची मुलगी असेल, या दोघांचा जर परस्पर संमतीने आईवडिलांच्या सहमतीने जर विवाह होत असेल तर त्यांच्यासाठी दहा लाख रुपये त्यांच्या नावावर टाकले पाहिजे. भलेही मग ते दहा लाखाच्या व्याजावर त्यांचा निर्वाह झाला पाहिजे. ज्यावेळेस त्यांना एखादा अपत्य होईल तर त्या अपत्य झाल्याच्या नंतर मग ते दहा लाख रुपये त्यांना व्यवसायासाठी दिले पाहिजे. अशा काही योजना आमच्या सरकारनं आणल्या पाहिजेत. मात्र सरकारला हे असं करायचं नाही. तुमचं आमचं शोषण करून फक्त तुम्हाला आम्हाला गुलामीमध्ये कायम त्यांना ठेवायचं आहे. सरकारकडून जी काही सेफ हाऊस नावाची जी काही योजना आलेली आहे, तर जी काही मुलं मुली पळून जात असतील तर त्यांच्यासाठी त्या सेफ हाऊसमध्ये वर्षभरापर्यंत राहता येते. आणि मग त्याच्यानंतर सरकारचा असा समज आहे की बुवा एक वर्षाच्या नंतर ज्यावेळेस ते सेफ हाऊसच्या बाहेर पडतील तर त्यावेळेस ऑनर किलिंगसारख्या घटना घडणार नाहीत, त्या मुला मुलींवर हल्ले होणार नाहीत, असा सरकारचा समज आहे. सरकारचं डोकं कसं चालतं, त्यांच्या डोक्याला डोकं लागत नाही सामान्य माणसाचं, कारण तुमची आमची जी काही बौद्धिक क्षमता असते ती कुठेतरी कमी पडते आणि ते ए सीमध्ये बसलेल्या लोकांची बुद्धी जरा जास्त चालते, त्याच्यामुळे ते अशा योजना आणत असतात. आणि असो, तर हे असं काहीतरी कुठेतरी झालं पाहिजे असं मला वाटतं. तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुर्तास धन्यवाद. जय जिजाऊ.